राहाता तालुक्यातल्या ममदापूर येथील लगतच असलेल्या वाकडी फाट्याजवळ मालक नामे सकाहरी शिवराम मोरे यांच्या वेल्डिंग दुकानाच्या गाळ्याचे मागील बाजूचे पत्रे उचकटून वेल्डिंग मशीन, ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा अंदाजे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. अतिशय बिकट परिस्थितीतून मोरे यांनी व्यवसाय नुकताच सुरू केला होता. सदर घटनेनं मोरे यांची आर्थिक मानसिक हानी झाली आहे. सदर चोरीच्या घटनेमुळे शेजारील व्यावसायिकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. काही दिवसांपूर्वी मोरे यांच्या मागील बाजूस असलेल्या वैभव जेजूरकर आणि देशमुख यांच्या शेतातील विहिरीतील पाण्याच्या मोटारी देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. त्याचाही अद्याप पावेतो तपास लागलेला नाही. सदर घटनेची माहिती मिळताच लोणी पोलीस ठाण्याचे साईनाथ राशीनकर आणि मनसूर शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवत लवकरात लवकर चोरट्यांचा शोध लावावा अशी मागणी येथील स्थानिक करतायत. सकाहरी मोरे, नितीन आंत्रे आणि सुजय भोसले यांनी या घटनेविषयी अधिक सांगितलं.
मी मोरे मामा वेल्डिंग वर्क्स या दुकानच्या मालक. काल रात्री माझ्या दुकानाची चोरी झाली आणि त्यामध्ये माझ्या दुकानामध्ये welding machine, cutter machine, drill machine, अंदाजे या मशिनरीची किंमत जवळपास पन्नास हजार रुपये. ज्यावेळेस मी सकाळी दुकानावर आलो आणि दुकान उघडले त्यावेळेस आतमध्ये प्रवेश केला तर पाठीमागचे पत्रे उचकटून चोरट्यांनी त्या तीन मशिनी चोरून नेल्या आणि आणि त्यामुळे तसेच शेजारील आमच्या दुकानाच्या शेजारील जेजूरकर यांच्या क्ष क्षेत्रामधील विहीर विहिरीमधील हा एक महिना झाला तर त्या विहिरीमधील दोन पाणबुड्या मोटरी, तसेच आमच्या शेजारी देशमुख यांच्या विहिरीमधील एक पाणबुडी मोटार, अशा पाणबुडी मोटरींचा सुद्धा इथं चोरी चोरी होण्याचे प्रकार घडत आहे. तसेच आमच्या शेजारी आमचे व्यावसायिक अमोल उंडे यांच्या फॅब्रिकेशनमधून दोन महिने झाले तेव्हा तीन ते चार बाजी या चोरीला गेलेले आहे. तसेच काही स्टील चोरीला गेलेले आहे. तर आणि त्यातले त्यात मी जो व्यवसाय चालू केला हा एकदम तुटपुंज्या रकमेतून आणि माझा प्रपंच एकदम हातावरील आहे, त्यातून मी हा व्यवसाय उदरनिर्वाहासाठी चालू केला होता. तरी पण मला पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी या सदर घटनेची एकदम दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. गावामधील अनेक व्यावसायिक लोक आहेत जे आपल्या उदरनिर्वाह चालू करण्यासाठी काही ना काही उद्योग करत आहे, त्यांना पोलीस प्रशासनाने अशी मदत करून न्याय द्यावा ही कळकळीची विनंती.
माझं नाव सुजसले, मी ऑटो इलेक्ट्रिशियन आहे. माझ्या शेजारी मोरे मामा व अमोल उंडे यांचे बिल्डिंग वर्क्स असल्याने मला त्यांचा आदर आहे आणि त्यांच्या पाठीमागं वैभव जेजूरकर, देशमुख हे आहे. यांच्या वारंवार चोऱ्या होत असल्यामुळे आम्हालाही थोडं दडपण आलेलं आहे का आम्ही काही लाखोच्या मशिनरी दुकानामध्ये आणावे की नाही आणावे, आणल्यास चोरी झाल्यास, कारण उदरनिर्वाहाचा आमचा जो प्रश्न आहे तो हा सगळा व्यवसायावर आहे. तो जर आमचा चोरी जात असल्याने जर आम्हाला त्रास होतोय तर याची प्रशासन प्रशासनाने पूर्णपणे काळजी करून आम्हाला त्याचा न्याय मिळवून द्यावा.
आज ममदापूर मोरे वेल्डिंग यांची चोरी झालेली आहे. तरी सदर परिसरामध्ये वारंवार चोऱ्या होत आहे. तरी या परिस परिसरामध्ये पोलिसांनी रात्रीची गस्त घालावी व सदर परिसरामध्ये मोटरीची चोऱ्या जास्त प्रमाणात वाढलेल्या आहे आणि भुरट्या चोऱ्या तर विचारूच नका, याच्यापेक्षा फार मोठ्याल्या चोऱ्या होत आहे. तरी परिसरामध्ये लोकांनी याची लक्ष.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.